नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी आज आपण नायडोंगरी बैल बाजारात आलेलो आहे आणि एकदम मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, जोड पहा. शाहरुख भाईने एकच नंबर जोड आणलेली बाजारामध्ये. क्वालिटी पहा मित्रांनो. शाहरुख भाई नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
कसा आहे न्यायडोंगरीचा बाजार?
डोंगरी बाजार आज चांगला भरलेला आहे.
चांगला भरलेला आहे, एकदम मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे.
14 जोड्या आणलेले.
हा, 14 जोड्या आणलेल्या आहे भाऊने.
हो या इकडे या भूषण भाऊ, इकडे या. ठीक आहे भाऊ, हे बैल मागते ते 75,000 ला मागते, 1,05,000 आपण सांगितले.
75,000ला हे बैल मागताय मित्रांनो.
काही अडचण नाही, मागू द्या. हो वास्तू बी ना अरे उभे सारखे. चला बोला बोला. चला, हे कोणाची नोट आहे? बर बोला बरं. 1,01,000 ला बैल द्यायचे, बोनी करायची तुमची हाताची फक्त बस. बैल मी का म्हणतो, बैल जाऊ राहिले
बकडे दाबी.
मागा तुम्ही बटाला मागते हा, ते काही विषय नाही. 80,000 ला मागते ते, 80,000 ला.
80,000ला मागताय.
7 दात आहे, गाडी वखराची भाषा आहे आपली. हे आंध्रे वासरे इकडे
दाताला 6-6 दात आहे मित्रांनो.
पाच सारखा मंडळी वस्तू पाहूया त्यांना.
6-6 दाती वासर आहे, बघू शकता.
इले तार नोट काही चमक मत, फक्त बळत ते तार हाती ती बोनी करेल आहे ती वरपूरचा तोंड ठेपा दिनो मग वस्तू बुज देरोजात फक्त हिशोबी ती मागतो. बोल ना, बोल ना, बोल ना, बोला बरं. हे बोल, हे नाही ते तो बोल बोल राहिलेले.
अरे मोकळं बोला, मोकळं.
81 ला 82 ला मला भेटले द्यायचे, मला बोनी करायची फक्त, नेमकं मागा फक्त बस.
तुम्ही कितीला मागितले हो दादा? तू काय बोलला?
1,01,000 बोललो, 1.5 बोललो तर 1,01,000 बोललो.
तर बोलू का दादा? घ्यायचंय का तुम्हाला मनापासून?
काही बर बर काही अडचण नाही, फक्त मनापासून द्यायची आपल्याला बी, बोनी करायची.
घ्यायचंय का तुम्हाला मनापासून? हा,
अ नाना,
छाती मिती धकधक करायला लागली काय?
अ नाना,
म्हणता का छाती मिती धकधक करायला लागली? देऊ नका 80ला 85ला देत नाही आम्ही. हे वस्तू नाही भेटणार अशी.
हे वासर मागते ते साडेबट्टाला, आपण 1,01,000
हे वस्तू नाही भेटणार अशी.
कितीला मागताय हो?
रुपये सांगितले त्यांना.
80,000ला मागून राहिले ते.
80,000ला मागताय.
चला बोला बरं.
वस्तू बी ना दादा, वस्तू तर पा गॅरंटेड वासरू आहे ना.
क्वालिटी
द्यायचे आपल्याला मनापासून 95 ला.
पुरे पुरे मार्केटला वस्तू नाही अशी पुरे मार्केटला.
95 सांगितले नाना मी. करायचं आपल्याला व्यवहार म्हणून, करायचं आपल्याला व्यवहार.
साडेबट्टाला.
नाही नाही नाही, 80 80.
हा तू 70ला माग, काही अडचण नाही, फक्त नेमकं माग.
बोट घालून काही नाही, 81 ला बैल द्या.
नाही ना, 81 ला 85.
81ला 85ला देत नाही, घ्यायला बी नाही नाना.
नाना वस्तू पाना, वस्तू पाना.
नाना घ्यायला बी नाही. ऑर्डर वाचू पुढे जोडे.
वस्तू पाहून ये ना पैसे
बालर कोंबडी दांडा, बालर कोंबडी दांडा आहे ना, बालरच राहतो, गावरान बेडा आहे.
द्यायचे आपल्याला. हे नोट आहे, नोट आहे आहे. 2 मिनिटं तुमची नोट आहे तोपर्यंत तिकडे हात नाही टाकणार. तुमची नोट आहे पर्यंत तेपर्यंत तिकडे हात टाकणार नाही. बोला बरं किती? चला बोला हो राणा पटापट. बर ठीक आहे, तो नोट उड राहिला ना, चला द्या नोट, द्या नोट द्या, चला. नाही नाना नाही होणार, नाही होणार ना मग. फक्त बोललो 95,000ला बैल द्यायचे मनापासून. नाही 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 ना, नाही ना, हो नाही फक्त टायमाला द्यायचे फक्त बस, म्हणून म्हणून
द्या 82 द्या. द्या हो दादा तिकडे. नाही नाना, अरे घ्यायला बी नाही ते नाना, घ्यायला बी नाही ना. वस्तू तर बघा किती छान आहे ती.
म्हणून फक्त हे नोट गेली बैल गेले, कारण की शिजाल ते नाही दुसरा खाऊन जाईल, हे डोक्यात ठेव तू.
लक्ष्मी चांगली आहे, 1000 2000 साठी नको तो.
हो वर हात नाही, डायरेक्ट साडेबट्टालचा तो. चला बोला बरं. नाही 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 डाळा बाधिक लागला बाबा.
भाऊ मोकळा बोलत असेल तर घ्यायला, नाही तर आपलं
बर काय हो 83ला 85ला नाही, 95,000 बोललो. बर घ्यायचे असेल तर नेमकं बोला. बर 92ला घ्यायचे नाही. हो नाना एवढा फट माली राहिल्यावर डायरेक्ट काय सांगा तुम्हाला, बैल द्यायचे म्हणून सकाळच्या बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची.
83ला घेतले बैल, घेतले बैल.
नाही ना, नाही ना.
दिले का भाऊ?
दिले दिले 85,000ला दिले. इकडे अरे मुकरदम
85,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोडी एकच नंबर आहे, 6-6 दाती आहे.
नाव सांगा. राहणार नायडोंगरी तांड्यातले ते ऊसतोडीवाले मुकरदम आहे, चांगले माणसं आहे. आणि आपल्याकडून प्रत्येक दर वर्षी आपल्याकडून 5-7 जोड्या घेते. हो 85,000.
85,000ला केलेलं आहे.
चला बांधा द्या.
85,000ला व्यवहार झालेला आहे. 85,000 देऊन टाकले.
85ला दिले. 6-6 जात होते, पुरं कामाला चालू होते दादा, पूर्ण कामाला चालू होते.
हा पूर्ण कामाला चालू होते.
काय ऑफर आहे भाऊ?
चला बोला.
1.5.
यांची 1,05,000.
1,05,000.
टायर गाडीचे बैल आहे हे.
टायर गाडीचे बैल आहे.
टायर गाडीचे आकलाचे गरीब तेवढे ताणले बसले मार्के तर आपण परत घेऊ.
1,05,000 रुपये ऑफर आहे. दाताला करतात आहे का?
संपूर्ण कामाची गॅरंटी याची.
संपूर्ण कामाची गॅरंटी राहील.
दाताला करतात आहे,
दाताला करतात आवारीवर आहे.
करतात आवरेल आहे.
नाही रा बाबा
83 म्हणाला तो पोरं एवढी काही केली तुम्ही काही केली. चला कोणी घेणार?
हा पाहते.
चला बोला.
होय नको ए अंगा.
शाहरुख भाई नमस्कार. किती जोड्या आहे?
जोड्या आपल्याजवळ 8-9 जोड्या आहे.
8-9 जोड्या आहे का?
8-9 जोड्या आहे. ही दिली आता, ही दिली 48,000ला दिली.
ही दिली का? काय भाव दिली? कितीला?
48,000, 48,000ला.
48,000ला.
ही एक आहे, ही 46,000ला देऊन टाकू.
हा, 46,000ला दिली.
46,000. ही एक आहे जर्सी.
जर्शी जय और वीरू
जय वीरू, जय वीरू. सरीके दोघं भाऊ आहे, एक माहिती आहे ते, एकच माहिती आहे.
एका माईचे दोघं भाऊ आहे.
हे पा,
हा,
पाहून घ्या त्यांच्याकडे कॅमेरा मारा पहिले.
जुळे एकदम जुळे,
एकदम जुगल आहे. जुडवा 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 म्हणते यांना.
जुडवा आहे जुडवा.
यांचे 1.5 सांगायचे, 1,05,000 रुपये सांगायचे, कारण की वस्तू तशी भाऊ भाऊ आहे. हा जय Veeru, Same to same.
1,05,000 same to same.
हे पा,
हा,
टायर गाडीचे कामाचे बैल आहे ते.
टायर गाडीच्या कामाचे बैल आहे.
हा यांचे सांगायचे का 81,000 रुपये सांगता आपण, 71,000ला देऊन टाकू.
काय ऑफर आहे भाऊ? हा, फक्त 71,000ला द्यायचे.
71,000ला. हे दोन आहे,
यांचं
ते मागू राहिले 81,000.
81,000ला या जोडीची मागणी झालेली आहे.
फिरव इकडे बैल.
कितीपर्यंत सूट दिले का हो?
सांगायचे 1.5 यांचे.
सांगायचे 1,05,000 आहे. सुटतील कितीपर्यंत?
सुटतील म्हणजे 85,000ला देऊन टाकू, देऊन टाकू.
85,000 देऊन टाकू, देऊन टाकू डायरेक्ट.
हे दोन आहे 95,000.
95,000 रुपये. दाताला पूर्ण करदात करताय.
दाताला करदात करू राहिले दोघं बी. हे बी टायर गाडीचे बैल आहे, हे बी टायर गाडीचे बैल आहे.
टायर गाडीचे बैल आहे पूर्ण. हा हा, सिक्कल आहे, सेम आहे एकदम.
सेम आहे, शिक्कल एकदम सारखेच दोघं बी.
क्वालिटी पहा मित्रांनो.
हे दोन आहे 6-6 दाते.
हे 2 6 6 दात आहे.
त्यांचे 95,000 सांगायचे, 71,000ला देऊन टाकू.
हा हा, 71,000ला हे द्यायचे. दाताला 6 6 आहे. नमस्कार, काय नाव आपलं भाऊ?
बोलू धनगर.
काय सांगता जोडीची किंमत?
1,05,000 सांगितले भाऊ.
1,05,000 रुपये. दाताला कशी?
सहा आहे.
6 6 आहे का? कामाला चालू, फुल गॅरंटी, एकदम गरीब.
फुल गॅरंटी, एकदम गरीब.
सांगा बरं आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव गोलू धनगर.
हा, मोबाईल.
8669 171172.
हा, मागं वाढा ना जोडीला. एकदम मोठ्या मापात जोडी मित्रांनो. भाऊला कॉल करा. त्यांचे वरखेडी बाजारात, चाळीसगाव बैल बाजारात, नायडोंगरी बैल बाजारात बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात. अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊला कॉल करा.
चालेल बुवा, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आपण महादेव भाऊ भाबड यांच्या दावणीवर आलेलो आहे नायडोंगरी बाजारामध्ये. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणल्या जोड्या?
पाच जोडे आणले.
5 जोड्या आणलेल्या आहे. बाजार तेजीत आहे का?
बाजार आता सुरुवात झाली, समजेल दिवसभरात.
समजेल आता. म्हणजे बाजार स्थिर आहे का?
नाही, चालू आहे, चांगले कडक आहेत बाजार.
चांगले आहे, कडक आहे. किती जोड्या आहे
पाच जोडे आणले, एक येते अजून चार इथं आहे.
सांगा बरं, किमती सांगा.
हिचे सांगायला 85,000,
85,000 रुपये. व्यवहारात 70च्या पुढं होऊन जाईल.
द्यायला 70च्या पुढं.
कामाला चालू आहे सर्व, टायर गाडीला चालणार आहे पहिले.
सर्व गॅरंटी मार्क, सर्व गॅरंटी, सर्व टायर गाडी सर्व घेतील.
यांचं
त्यांचे सांगायला 61,000.
61,000 रुपये.
हो,
कामाला चालू आहे का?
हा गाडी वाकराला कडदात आवाज.
कर्जात आवरेल आहे.
द्यायला 55,000, द्यायला 55,000.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू. 55,000 द्यायचे का?
हो,
यांचं काय सांगितलं?
हे सहा सहा दहा ते.
6-6 जाते.
हा, त्यांचे सांगायला 70,000.
यांचं काय होईल? 70,000 रुपये किंमत आहे सांगायला, 65,000 रुपयाला फायनल द्यायचे.
हो, द्यायला 65,000.
सगळ्या कामाच्या जोड्या संपूर्ण संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
सहा सहा दहा, हो, सगळी गॅरंटी.
बघू शकता, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असतील तर महादेव भाऊ भाबड यांना कॉल करा आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो. नंबर घ्या. ही एक आहे का? हिचं काय सांगता?
तिचे सांगायला 81,000.
सांगायला 81,000 आहे.
हो, द्यायला 75,000.
दाताला कशी?
कडदात आवारी हो
कर्जात आवरेला आहे का? व्यवहारात कमी जास्त करू आपण.
होईल होईल.
घरी पण माल असतो का?
हो, घरी पण आहे अजून तीन जोड्या घरी राहिले.
सांगा. वेळ गावला का?
वेळगाव.
सांगा आपला कॉन्टॅक्ट नंबर.
माधव बाबड, 9096 833 836, वेळगाव.
हा हा. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असतील तर महादेव भाऊ भाबड यांना कॉल करा आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो.